जन्मदात्या मातापित्यांची आयुष्याची सायंकाळ ही आनंदी सुखासमाधानाची व्हावी हे प्रत्येक मुलामुलीचं कर्तव्य आहे. ज्या आईबाबांनी असंख्य परिश्रम करून मुलामुलींना लहानाचं मोठं केलं, शिक्षण आणि करिअर घडवण्यासाठी काम करून जीवाचं रान केलं, त्याची परतफेड नव्या पिढीनं करणं आवश्यक आहे. कोणत्याही कर्मकांडापेक्षा किंवा देवदर्शनाच्या धार्मिक पर्यटनापेक्षा आपल्याला जन्म देणाऱ्या आईबाबांची सेवा करणं हाच खरा मानवता धर्म आहे. समृद्ध भारतीय संस्कृतीची हीच मोठी शिकवण आहे आणि हीच आपल्या भारताची ओळख देखील. नवे खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिक आर्थिक धोरण आल्यानंतर भारतीय समाजापुढे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. चंगळवादी संस्कृती उदयास येत आहे. भौतिक समृद्धीच्या विकास काळात आई बाबा आणि त्यांच्याशी रक्ताचं नातं असलेल्या मुलामुलींचं पवित्र नातं पोकळ होत चाललंय. पैसा, अडका, धनदौलत, श्रीमंतीचा बडेजाव आणि राहणीमानाला जास्तीचं महत्त्व येत असून आई-बाबांकडे दुर्लक्ष करण्याची नवी प्रवृत्ती समाजात रुजत आहे आणि ती भयानक आहे. नमस्कार, मी Sanjana Khandare स्वागत करते तुमचं BaiManusमध्ये. अलीकडेच एक धक्कादायक बातमी प्रसिद्ध झाली आहे. आपल्या भारत देशात लक्षावधी वयोवृद्ध आई-बाबा हे त्यांच्या मुलांकडून होणाऱ्या कौटुंबिक अत्याचार, अन्यायाचा शिकार बनले आहेत. आपल्या देशात 35 लाखाहून अधिक वयोवृद्ध आई-बाबांनी न्याय मिळवण्यासाठी कोर्टात दाद मागितली आहे. यापैकी 7 लाखाहून अधिक खटले हे आई-बाबांना घराबाहेर काढून बेसहारा केल्याचे आहेत. घरातील कौटुंबिक अत्याचारापासून मुक्ती मिळण्याच्या कारणासाठी आहेत. पोटाची भूक भागवण्यासाठी 2 वेळचं जेवण मिळावं, म्हातारपणामुळे येणाऱ्या आजारांवर वैद्यकीय उपचार मिळावे आणि जीवनावश्यक औषधांची खरेदी करण्यासाठी मुलाबाळांकडून पैसा मिळत नसल्यामुळे त्रासलेल्या वयोवृद्ध आई-वडिलांना न्यायालयात दाद मागण्याची नामुष्की आली आहे. वृद्ध व्यक्तींनी दाखल केलेले खटल्यांचे 2 ते 3 महिन्यांमध्ये निराकरण करण्यात यावे असे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने संबंधित कोर्टांना दिले. वयोवृद्ध व्यक्तींनी दाखल केलेल्या काही प्रकरणांना तर 5-6 वर्षांचा काळ लोटलाय. वयोवृद्ध नागरिकांच्या कोर्टातील प्रकरणांमध्ये हिंदी भाषिक म्हणजेच उत्तर प्रदेशचा अव्वल क्रमांक आहे. सुसंस्कृत, पुरोगामी आणि समाज सुधारकांचा अशी ओळख असलेल्या महाराष्ट्र सुद्धा यात मागे नाही. देशातील विविध राज्यात उच्च न्यायालयात एकूण 7,00,062 वयोवृद्ध व्यक्तींची प्रकरणे प्रलंबित आहेत. हे प्रमाण सरासरी 14% घरात आहेत. न्यायालयात प्रलंबित असलेली वयोवृद्ध व्यक्तींची प्रकरणे उपलब्ध माहितीनुसार पुढील प्रमाणे आहेत. उत्तर प्रदेश 4,99,161, महाराष्ट्रात 3,97,338, कर्नाटकमध्ये 2,76,503, बिहारमध्ये 2,53,349, राजस्थानमध्ये 1,09,946, मध्य प्रदेशमध्ये 1,00,818, हरियाणा 94,228, पंजाबमध्ये 86,377, गुजरातमध्ये 82,911, झारखंडमध्ये 47,684, दिल्लीमध्ये 47,134, छत्तीसगड 16,894.
ज्या आईबाबांनी ही दुनिया दाखवली अशा मुलामुलींच्या विरोधात दोन वेळचं जेवण, म्हातारपणातील आजारावरील जीवनावश्यक औषधांच्या खरेदीसाठी निर्वाह भत्ता मिळावा यासाठी देशात 7 लाखाहून अधिक वयोवृद्ध आईबाबा न्यायालयात दाद मागत आहेत. हा संतापजनक प्रकार आहे. लाईफस्टाईल, स्टेटस, महागडे शौक, पेट्स, पक्षी, प्राणी, पंचतारांकित पार्ट्या आणि कार, बाईक्स, धार्मिक आणि परदेशिक पर्यटन यासाठी लक्षावधींचा चुराडा करणाऱ्या समाजातील अशा दिवटांना आपल्या जन्मदात्या आईबाबांची सेवा करण्याच्या कर्तव्याची लाज वाटावी ही चांगल्या समाज स्वास्थ्याची लक्षणे नाहीत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, अशाच माहितीसाठी BaiManusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.